नमस्कार. मसाला एक भाज्या अनेक. फक्त तीन पदार्थ वापरून करा मल्टीपर्पज मसाला. भाजी हा आपल्या रोजच्या जेवणातला मुख्य पदार्थ आहे. चपाती किंवा भातासोबत खाण्यासाठी भाजी लागतेच. रोजच्या जेवणात आपण रस्सा भाजी आणि सुकी भाजी अशा दोन पद्धतीच्या भाज्या बनवतोच. दररोज त्याच त्या भाज्या खाऊन आपण कंटाळतो. दररोजच्या त्याच त्या चवीचा आपल्याला काही वेळाने वैताग येतो. त्यात काहीतरी चेंज हवा असतो तरच जेवणाची मजा वाढते. भाजीच्या चवीत बदल करायचा म्हटलं की त्याच रोजचेच मसाले न वापरता काहीतरी नवीन मसाल्याचे प्रकार ट्राय केले पाहिजेत. मस्त झणझणीत ग्रेव्हीच्या भाज्या करताना आपण त्यात अनेक प्रकारचे सुके मसाले घालतो. या सुक्या मसाल्यामुळेच भाजीची चव अधिक वाढते. काही वेळा आपण प्रत्येक भाजीनुसार वेगवेगळे मसाले घालतो. प्रत्येक भाजीनुसार असे वेगवेगळे मसाले घालण्यापेक्षा आपण एकच मसाला तयार करून ठेवू शकतो आणि तो सगळ्या भाज्यामध्ये वापरू शकतो. प्रत्येक भाजीसाठी वापरता येईल असा एकच मसाला एकदाच तयार करून फ्रीजमध्ये ठेवला तर रोजचे काम सोपे होऊ शकते. यासाठी आपण अगदी कमी साहित्यात झटपट तयार होणारा मसाला नेमका कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक सुकं खोबरं एक कप, दोन चणा डाळ एक कप, तीन खसखस दोन ते तीन चमचे. मसाला बनवायची कृती. एक सर्वात आधी सुके खोबरे घेऊन त्याचे बारीक काप करून घ्यावेत. दोन आता मंद आचेवर कढई ठेवून त्यात सर्वप्रथम चणा डाळ कोरडी भाजून घ्यावी. तीन त्यानंतर त्याच कढईत सुक्या खोबऱ्याचे काप कोरडे भाजून घ्यावेत. चार सुकं खोबरं हलकेच भाजून झाल्यावर त्यात खसखस घालावी. खसखस आणि सुकं खोबरं एकत्रित भाजून घ्यावे. पाच आता एका डिशमध्ये हे सगळे जिन्नस एकत्रित काढून थोडे थंड करून घ्यावेत. सहा सगळे जिन्नस व्यवस्थित थंड झाल्यावर मिक्सरमध्ये घालून व्यवस्थित बारीक पावडर होईपर्यंत वाटून घ्यावेत. याप्रमाणे आपला मसाला तयार आहे. हा तयार मसाला काचेच्या हवाबंद बरणीत भरून ठेवावा. हा मसाला आपण ग्रेव्हीच्या भाज्या करताना ग्रेव्ही घट्ट व्हावी आणि चव छान यावी यासाठी वापरू शकतो. मसाला तयार झाल्यावर तो किमान सहा महिने चांगला टिकू शकतो. धन्यवाद.